यंदा अक्षय तृतीया कधी आहे जाणून घ्या. घर, वाहन, दुकान, सोने खरेदीसाठी शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेचा पवित्र सण दरवर्षी वैशाख महिन्यात साजरा केला जातो. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी अक्षय तृतीया किंवा आखातीज म्हणून ओळखली जाते. त्या दिवशी आपण जे काही सत्कर्म करेल त्यातून मिळालेले पुण्य कधीच नष्ट होत नाही, ते सदैव आपल्यासोबत असते, त्यात कधीही कमी येत नाही असे मानले जाते. अक्षय तृतीयेला जे लोक पापकर्म करतात त्यांचे परिणाम आयुष्यभर त्यांच्यासोबत राहतात, कारण तेही शाश्वत राहतात. त्यामुळे अक्षय तृतीयेला कोणीही अधर्म करू नये. अक्षय तृतीयेनिमित्त लोक घर, दुकाने, वाहने, सोने, दागिने इत्यादीची खरेदी करतात. अक्षय तृतीया कोणत्या दिवशी आहे आणि खरेदीसाठी कोणता शुभ मुहूर्त आहे जाणून घ्या. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस कधी आहे? यावर्षी वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवार दिनांक दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी शनिवारी अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच यंदा अक्षय तृतीया दहा मे रोजी आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मीपूजनाचा सुंदर योगायोग. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची पूजा केली जाते आणि शुक्रवार हा तिचा उपासनेचा दिवस आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मीपूजनाचा सुंदर योगायोग जुळून आला आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस पूजेचा मुहूर्त. अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार या सहा तासांच्या कालावधीत पूजा करू शकता. अक्षय तृतीयेचा रवी योग अकरा मे रोजी सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटं ते पाच वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस खरेदीचा मुहूर्त. अक्षय तृतीयेला दिवसभर अबुज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता. त्या दिवशी कॅलेंडर न पाहता शुभकार्य करता येतात. अक्षय तृतीयाला कधीही सोने, दागिने, घर, दुकान, वाहन, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करू शकता. अक्षय तृतीया दोन हजार चोवीसचा शुभ चौघडिया मुहूर्त. चर सामान्य मुहूर्त सकाळी पाच तीस ते सात चौदा. लाभ उन्नती मुहूर्त सकाळी सात वाजून चौदा मिनिटं ते सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटं. अमृत सर्वोत्तम मुहूर्त सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटं ते सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटं. शुभ वेळ दुपारी बारा वाजून अठरा मिनिटं ते दुपारी एक वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. चर सामान्य मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून एकवीस मिनिटं ते संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटं. अक्षय तृतीयेला ही शुभ कार्य करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सर्व प्रकारचे शुभ कार्य करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी विवाह, जावळ, बारसं, उपनयन संस्कार, दुकानाचे उद्घाटन इत्यादी कार्यक्रम करता येतात.